नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पाटील ब्रँड या यूट्यूब चॅनलवर आज अ, आम्ही सतीश वराट सर या आमच्या बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा हे बांधकाम आहे. या बांधकामाचा हा दुसरा स्लॅब सध्या सुरू आहे आणि इथे काही टेक्निकल आपले लाईट फिटिंगचे जे काम करणारे आहेत अ, त्यांची माहिती विचारणार आहोत. अ, त्यांचा जो अ, परिचय आहे तो सुरुवातीला घेऊया. अ, कोणतं गाव तुमचं?
साक्षाळपिंपरी.
अ, नाव तुमचं?
अशोक शिवाजी गोळेकर.
अशोकजी मुळेकर. अ, हे सध्या गोळेकर सर अ, हे सध्या इथे लाईट फिटिंगचं काम करतायत.
गोळेकर, गोळेकर.
आपण ते बघू शकता. त्यांनी अ, इथे हे पाईप लावलेले आहेत लाईट फिटिंगचे. हे त्यांचं साहित्य आहे. अ, तुम्ही या व्यवसायामध्ये साधारणतः किती वर्षापूर्वी सु- सुरुवात केली?
दहा.
दहा वर्षापासून. याच्या अगोदर म्हणजे कोणाच्या हाताखाली काम केलं तर कसं काय?
हा, काम केलं.
आणि तुमचं I T I काय झालेलं आहे का?
हो, आहे झाला.
I T I झालेलं आहे. I T I झाल्यानंतर अ, हे हे केलं. I T आयमध्ये कोणतं इलेक्ट्रिशियन केलं तर कोणतं?
इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रिशियन केलं होतं आणि त्याच्यानंतर लगेच कामाला सुरुवात केली का?
लगेच कामाला चालू केलं.
अ, आजचं जे इलेक्ट्रिकचे स- साहित्य आहे आणि पूर्वीचं जे आहे समजा दहा वर्षापूर्वी, याच्यामध्ये काय फरक होता साधारण?
फरक लाईट लाईट डिफरन्स पडला ना सर.
म्हणजे ज्या सुविधा आहेत समजा.
त्यावेळेस साठ रुपयाला पाईप होता, त्यावेळेस नव्वद रुपयाला पाईप झाला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, पाईपमध्ये अजून काही सु- म्हणजे
सगळ्यामध्येच वाढ वाढ झाली ना.
वायर सहाशे रुपयाला बंडल होता, आता बाराशे रुपयाला बंडल झाला.
ते आता बाराशे रुपयाला झाला आहे.
नाही, वायराच्या कंपनीत बी काहीतरी हे असेल ना, पहिले हे वायर मिळायचं, नंतर हे असं हे ते आर आर होतं, बरोबर आहे.
पहिलं होतं ना, आर आर होतं पहिलं, आता पॉलीकॅप निघलं आहे.
क्वालिटी आणि त्यावेळेस सी सी टी व्हीचे तसले हे नसन, वायर नसते
वायर होते ना C C T व्हीचे
wire
होते त्यावेळेस बी, पण जास्त लोक लावत नसते समजा.
होते ना त्यावेळेस.
लावत नव्हती,
हम्म, हम्म.
लावत नव्हते, आता जास्त लावायला लागले लोक.
हम्म, हम्म. अ, साधारणतः तुम्ही एका वेळेला किती कामं घेतात तरी?
एका वेळेला आम्ही समज दहा सेट चालू आमचं सध्या.
दहा साईड सुरू हँडल होतं तेवढं समजा.
हा, हो, हँडल करायला लागत आहे.
तेवढं करावंच लागतं हँडल.
तुमच्या हाताखाली किती जण समजा?
आम्ही तिघे जण आहेत म्हणायचं.
तिघं जणी.
तिघं जण आहेत का?
हां, हो.
तुम्ही एक का? तुम्ही किती वर्षापासून करतात?
मी सात वर्षापासून.
सात वर्षापासून. म्हणजे उशिरा करतात म्हणायचं.
हां, माझा गुरुत्वीची.
हं. त्याच्या अगोदर काय करतो? असं आहे का? हां हां. अ, हे पण तेच आहे म्हणजे का? लाईट फिटिंग नाही? चालेल, धन्यवाद.